सोलापूर शहरातील जुना एम्प्लॉयमेंट चौक येथील श्री संत गुरुनाथ बाबा दंडवते महाराज गुहा येथे दिनांक अठ्ठावीस नोव्हेंबर ते पाच डिसेंबर या कालावधीमध्ये दत्त जयंती सप्ताहाचं आयोजन केलं आहे. दररोज अभिषेक, महापूजा, कीर्तन, संगीत महोत्सव, पाळणा व दत्त जयंती पाळणा कार्यक्रमाचं आयोजन केलं आहे. उत्सव काळामध्ये पहाटे साडेपाचला काकड आरती, सकाळी नऊला पादुका पूजन, अकरा वाजता नामजप, साडे अकरा वाजता नैवेद्य व महामंगल आरती तसंच माधुकरी. आठ दिवस चालणाऱ्या या कार्यक्रमात भाविकांनी सहभागी व्हावे असे आवाहन मंदिराचे प्रमुख गोविंदराज दंडवते महाराज आणि रुक्मिणीताई दंडवते यांनी केलं आहे.
अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. सर्व सोलापूरकर भाविकांसाठी श्री दंडवते महाराज मठाकडून श्री दत्त जयंती महोत्सव प्रित्यर्थ सर्वांना श्रींच्या दर्शनाचे आवाहन करत आहे. यंदाचे हे दत्त जयंतीचे चौसष्टावे वर्ष आहे. यावर्षी विशेष म्हणजे सद्गुरुनाथ महाराजांनी प्रभुनाथ महाराजांना ज्या दिलेल्या प्रासादिक स्वयंभू पादुका आहेत, दत्तस्वरूपात दर्शन देऊन त्यांनी जो पादुका प्रसाद दिलेला आहे त्या घटनेला आज एकावन्न वर्ष पूर्ण झाले, म्हणून सुवर्णपूर्ती महोत्सव या वर्षी आयोजित केलेला आहे. त्या प्रसंगी श्री दत्तमाला मंत्राचे अनुष्ठान हवन होत आहे. तसेच श्री प्रासादिक स्वयंभू पादुकांची तीस तारखेला राजोपचार अष्टावधान सेवा होऊन महापूजा होत आहे. तर या दत्तजयंती महोत्सवामध्ये नित्य सालाबादप्रमाणे अखंड श्री गुरुचरित्र पारायण वाचन, वैयक्तिक गुरुचरित्र सप्ताह, नित्य श्री गीता ज गीता पाठ, विष्णू सहस्त्रनाम पाठ, तसेच त्याबरोबर अखंड सूर्योदय ते सूर्यास्त नामजप, अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त या जपाचा, तदनंतरनं भजन, कीर्तन, प्रवचन आदी संगीत सभा आदी सर्व उपक्रम सेवा रूपाने महाराजांच्या चरणी रुजू होत आहेत. तसेच सामाजिक कार्य म्हणून आरोग्य शिबिर, रक्तदान शिबिर पण आयोजन केलेले आहे. त्या तसंच दरवर्षी आपण पाठांतर स्पर्धा घेत असतो की बालमना बालमुलांच्या मनावर चांगले संस्कार व्हावेत, त्या निमित्ताने पालकांना सुद्धा पुनर् त्याची रिव्हिजन व्हावी म्हणून संस्कृत पाठांतर स्पर्धा आयोजित केलेल्या असतात. त्या पाठांतर स्पर्धेचं बक्षीस वितरण समारंभ होत आहे. तरी सर्व सोलापूरकर भाविक भक्तांनी या श्री दत्तजयंती महोत्सवास अवश्य यावे. दिनांक अठ्ठावीस तारखेपासून अठ्ठावीस नोव्हेंबर दोन हजार पंचवीस ते पाच डिसेंबर दोन हजार पंचवीस या कालावधीमध्ये श्री दत्तजयंती महोत्सव संपन्न होत आहे. तरी सर्व भाविक भक्तांनी श्री महाराजांचे दर्शनास अवश्य यावे, तीर्थ महाप्रसादाचा लाभ घ्यावा व आपला उद्धार करून घ्यावा. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त स्वामी महाराज की जय. संत सद्गुरुनाथ महाराज की जय.
Lokdarshan Marathi चॅनलला सबस्क्राईब करा, बेल बटनला क्लिक करा व लाईक करायला विसरू नका.